Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. वसंत ऋतूच्या आगमनी कोकिळा गाई मंजूळ गाणी, नववर्ष आज शुभ दिनी, सुख समृद्धी नांदो जीवनी. गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तापैकी हा एक सुद्धा शुभ मुहूर्तच मानला जातो आणि त्याचबरोबर चैत्र शुद्ध महिन्याचा पहिलाच दिवस आहे. आज सगळेजण खरंच खूपच लवकर उठलेले असतील आणि मी सुद्धा आज जरा लवकरच उठली. रात्री झोपण्याच्या आधी सोफे वगैरे झटकून ठेवले होते आणि त्याचबरोबर ज्या काही वस्तू असतात मुलांनी इकडे तिकडे पाडलेल्या वगैरे, तर सगळ्या वस्तू ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवून दिल्या, कारण उद्या सण आहे आणि सण म्हटलं ना की खूपच धावपळ होऊन जात असते आणि किती आपण आवरलं, किती लवकर आवरलं, किती लवकर उठलं, थोडीफार धावपळ ही होणारच. म्हणूनच मी रात्री झोपण्याच्या आधीच ज्या काही वस्तू होत्या ना त्या सगळ्या आवरून घेतल्या आणि त्यानंतर मग सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा तर सगळी घरं झाडून घेतली, छान फरशी पुसली, जे काही माझं अंगण म्हणजे जे काही लॉबी आहे तर तिथे पण झाडू फरशी वगैरे करून घेतली आणि फ्रेश झाल्यानंतर पहिली जी काही माझ्या दिवसाची सुरुवात असते ना तर ती म्हणजे माझी देवपूजा. तर देवपूजा करून घेतली. आज मात्र मी देव काही उजळवले वगैरे नाही, कारण 8च दिवस झाले होते तेव्हाच मी देव छान साफ करून घेतले होते आणि नेहमी नेहमी करू पण नाही, कारण देवांची पण ज्या काही मूर्ती असतात ना त्यांची झीज होते आणि त्यांच्यातलं जे काही देव पण असतं ना तर ते पण थोडंफार कमी होतं. तर मग कधीतरी सणाला किंवा मग 2-3 महिन्यातून एकदा असं उजळून घेत राहायचे, म्हणजे आपल्या घरामध्ये साफ करून घ्यायचे. तर मग आपली नॉर्मल जी काही अंघोळ असते तर ती देवांना घालून घेतली. अष्टगंध, हळदी, कुंकू आणि फुलवाला मात्र अजून आलेला नव्हता, कारण त्याचा टायमिंग आहे 9, 9:30 वाजता येतो. दररोज माझी जी काही पूजेचा टायमिंग असतो ना तर तुम्हाला माहितीच आहे उशिराच असतो, 10, 10:30, 11, तर ह्या टायमिंगमध्ये करते. त्यामुळे मग तो तोपर्यंत येऊन गेलेला असतो, म्हणजे फुलं मला भेटलेले असतात. तर मात्र आज मी जरा लवकरच केली, लवकर म्हणजे 7:30लाच माझी पूजा झालेली होती.
आणि त्यामुळे मग फुलं मात्र काही नव्हते, पण मी काल आणलेले होते थोडेफार गुढीसाठी, तर त्यातलेच थोडेसे फुलं मात्र मी यूज केले आणि बाकीचे म्हटलं जेव्हा तो दादा येईल ना तेव्हाच वाहूयात, बाकीचे गुढीसाठी ठेवूयात, कारण गुढी लवकर उभरायची होती. आणि त्यानंतर सण वगैरे जेव्हा असतो ना तर तेव्हा मी हळदीचं लेपन हे उंबरठ्याला करतेच करते. जेव्हा जेव्हा उंबरठा पूजन होतं ना घरामध्ये तेव्हा सुद्धा खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटत असतं. जे काही निगेटिव्हिटी असते ना तर ती दूर होते. तर उंबरठा पूजन निदान सणाला तरी केलंच पाहिजे आणि असंही दर गुरुवारी केलं ना तर अजून शुभ असतं. खूप काही वेळ लागत नाही, 5-10 मिनिटांमध्येच होऊन जातं. जे आपल्याला जर सवय लागली ना तर ते काही वाटत नाही आपल्यासाठी. पण आपण कधीतरी जर केलं ना तर मग असं वाटतं खूप वेळ वगैरे लागतो की काय, तर तसं काहीच नाही. उंबरठा पूजन हे झालंच पाहिजे. दर गुरुवारी करा किंवा सणावाराला तर नक्की करत जा. आणि त्यानंतर छोटीशी जी काही साच्याने मी रांगोळी काढली आणि छान छान कलर भरून घेतले त्यामध्ये, त्यामुळे ते पण लुक भारी देत होतं. आणि ते झाल्यानंतर मात्र मी ना फुलं आणले होते. हार घेण्याचा मी जरा कंटाळा केला, कारण 40-50 रुपये हार म्हणत होते. मग म्हटलं त्यापेक्षा मी 20 रुपयाचे जर फुलं नेले ना तर छान हार बनवल, मला आवडेल तसा. रात्रीच बनवून ठेवूया असं ठरवलेलं होतं, पण बाकीची कामं करण्यामध्ये ना मी ते विसरूनच गेली. मला सकाळीच आठवण आली, अरे आपल्याला रात्री तर हार बनवायचा होता. म्हटलं जाऊ दे, आहे अजून टायमिंग, कारण आरुष वगैरे त्यांची पण तयारी होत होती. मग म्हटलं त्या वेळेमध्ये पटकन बनवूयात. आणि हार बनवण्याची ना चांगलीच प्रॅक्टिस आहे मला, कारण लग्नाच्या आधी ना जेव्हा दिवाळी दसरा वगैरे असायचा ना तर तेव्हा हार बनवण्याचं काम मात्र माझ्याकडेच असायचं. आणि लग्नानंतर सुद्धा आरुष होईपर्यंत सुद्धा मी जे काही दिवाळी दसऱ्यांचे किंवा कधी हार वगैरे बनवायची वेळ आली ना तर ती मीच बनवायची. मात्र आरुष झाल्यानंतर सगळं बंदच केलं, कारण लहान मुलं जेव्हा घरात असताना आता सगळ्या आपल्या लेडीजला माहितीच आहे की किती काम वाढून जातं. तर त्यामुळे मी ते आता काही करतच नाही, स्किपच केलं. प्रेस करण्याचं काम आणि जे काही हार वगैरे बनवण्याचं काम, हे दोन काम आहे ना मी डायरेक्टली बंदच केले, कारण मुलांचं आवरायचं की मग बाकीच्या गोष्टी, तर असं होऊन जातं. गुढीसाठी ही जी काही साडी आणलेली आहे ना तर ती इरकल पॅटर्नमध्ये आहे. आधी आधी तर खूप फॅशन होती इरकलची, इरकल साडीची, आणि आता ती मात्र थोडी कमी झाली, पण पुन्हा ते आलेली आहे न्यू डिझाईनमध्ये. लेटेस्ट जे काही डिझाईन आहे ना त्यामध्ये हा इरकल पॅटर्न आहे. छान आहे ग्रीन कलरमध्ये आणि एकदम हलकी फुलकी आहे ना की बस. तर म्हटलं चला गुढीला आपण ही साडी घालूया आणि आधीच घेऊन ठेवलेली होती. म्हटलं आता ही गुढीला आपण नेसूयात किंवा घालूयात आणि त्यानंतर आहे ना मग आपण यूज करूयात ती. आणि शक्यतो जी काही नवीन साडी असते गुढीला घेतलेली तर ती मीच यूज करत असते दरवर्षी. गुढी उभारण्यासाठी जेवढं काही सामान लागत होतं ना ते सगळं मी त्यांना टेबलवर दिलं. फक्त माझ्याकडनं आंब्याचा जो काही डहाळा म्हणजे कडुलिंबाचा डगळा वगैरे तर त्या गोष्टी राहून गेल्या होत्या. मग त्यांनी तर नंतर पुन्हा लावलं. ते जोपर्यंत ही गुढी बांधायचं वगैरे सगळं काम करत होते ना तोपर्यंत मी पटकन 10-15 मिनिटांमध्ये साडी घालून घेतली. आणि वन टच जर सोडला ना तर पटकन साडी घातली जाते. आणि हेअरस्टाईल आहे ना मी काही नाही, फक्त अंबाडा घातला आणि त्याला आहे ना छान गजरा लावला. आणि माझ्याकडे ना एक कर्लीचं आहे ना बँड होतं असं रबर टाईप, तर ते लावून घेतलं. एकदम छान हेअरस्टाईल सुद्धा झाली. सकाळी सकाळी पटकन झटपट छान तयार झाली.
आणि लगेच पूजा करायला घेतली. आणि जो काही तांबा आहे ना त्यावर छान पहिल्यांदा स्वास्तिक काढलं आणि अष्टदिशांनी छान रेषा उभ्या उठवून घेतल्या आणि सगळं ऊन आहे ना असं छान तोंडावर येत होतं, तर त्यामुळे डोळे असे छोटे छोटे होत होते, पण ठीक आहे. आणि त्यानंतर मग छान गुढीची जी काही पूजा होती ना ती करायला घेतली. हळदी कुंकू अक्षदा फुलं वगैरे वाहिली आणि छान हार घातलेलाच होता, पण थोड्याशा पाकळ्या केलेल्या होत्या त्या पण छान वाहून घेतल्या. मी पूजा करून घेतली, त्यानंतर मुलांकडनं सुद्धा पूजा करून घेतली, यांनी केली. आणि आपल्या देवघराची बघा किती छान देव सगळे दिसतात ते. तर देवघरातली जी काही पूजा होती ती तर सगळ्यात पहिल्यांदा सकाळी सकाळी झालेली आहे. आणि गुढीला मात्र फक्त खडी साखरेचा नैवेद्य दाखवला सकाळी, कारण नंतर म्हणजे काय आता स्वयंपाक मी बनवेल तो पण एक नैवेद्य दाखवलाच जाणार आहे. जेव्हा घरात सकाळी सकाळीची छान पूजा होते ना तेव्हा घरामध्ये खूप फ्रेश पॉझिटिव्ह वाटत असतं आणि तसंच मला फ्रेश फ्रेश वाटत होतं आज. पण साडीमध्ये माझ्याकडनं ना कामं आवरलीच गेली नसते, कारण माझा खूप स्पीड कमी होऊन जातो साडी घातलेली असली तर. म्हणून म्हटलं साडी पहिल्यांदा तर काढून टाकूया तरच आपल्याला कामं सुचतील. आणि मग जो काही सकाळी ड्रेस घातलेला होता तो पटकन वेअर केला आणि आली किचनमध्ये. आणि खूप वेळ गेला कारण फोटो वगैरे काढले, छान व्हिडिओज वगैरे काढले, तर त्यामध्ये भरपूर वेळ गेला. आणि आता जो काही काम म्हणजे माझी बाकीची सगळी कामं मी सकाळीच आवरलेली आहे. जे काही मशीन होतं ना ते पण मी आता लावून घेतलं आणि माझा स्वयंपाक वगैरे होईपर्यंत मशीन पण होऊन जाईल. ब्लँकेट्सच्या घड्या बाकी होत्या तेवढ्या केलं, म्हणजे माझा फक्त स्वयंपाक बनवण्याचंच काम माझं पेंडिंग आहे. तर त्यामुळे मग म्हटलं चला पटपट आवरायचं असेल तर आपल्याला ड्रेसच घालावा लागेल, म्हणून मग पटकन ड्रेस घातला आणि जे काही किचनमधली कामं आहे ना ती आवरायला घेतली. आणि शनिवारी म्हणजे हा तर काल म्हणजे रविवारचाच व्हिडिओ आहे, तर म्हणजे शनिवारी मी ना घरामध्ये थोडंसं आवरलं होतं. आता नवीन फ्रीज घेतलेला आहे आणि मी जी काही एक्स्ट्राची जी काही फ्रीजमध्ये स्टोरेज कंटेनर होते ना तर 3 वरती मी वापरायला ठेवलेले, बाकीचे ठेवून दिले होते. किचनमधले जेवढे लाफ्ट आहे ना वरचे, तर तिथे लागणाऱ्याच वस्तू आहेत, पण त्या कधीतरी लागतात किंवा मग एक्स्ट्रा खूप झालं, खाली पसारा व्हायला लागला तर मी वरती ठेवून देत असते. तर मग त्या सगळे जे काही प्लास्टिकचे जे काही कंटेनर होते ना फ्रीजमधले स्टोरेज कंटेनर, तर ते काढले. त्यानंतर थोड्याशा बरण्या वगैरे पण ठेवून दिलेल्या होत्या, त्या सुद्धा काढल्या, कारण मला आहे ना बरण्यांची कमतरता भासत होती. एक मन म्हणत होतं की आपण छान बरण्या नवीन घेऊयात, परत म्हटलं नको कशाला, ह्या आहेत ह्या कधी वापरायच्या. तर मग सगळ्या बरण्या वगैरे जे जे सामान होतं ना ते सगळं खाली काढलं, जे मला आता लागणार आहे. आणि सगळे जे काही लाफ्ट आहे ना सगळे मी आवरून ठेवले छान सगळं पुसून वगैरे. तर शनिवारी मी खूप मोठं काम केलं आणि कारण आता नवीन फ्रीज आलेला आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तर त्यामध्ये आता कंटेनर मी भरपूर ठेवू शकते, कारण त्याच्यामध्ये भरपूर जागाच जागा आहे. तर आधी काय व्हायचं ना, फ्रीज छोटं असल्यामुळे ना मला खूप कंटेनर वगैरे ठेवता येत नसायचे, कारण कंटेनर ठेवले तर बाकीचं सगळं सामान बाहेर ठेवावं लागायचं. तर मग मी जो काही खालचा ड्रॉवर असायचा तर ते पिशव्यामध्येच तो भाजीपाला ठेवायची आणि बाकीचे 5-6 जे काही कंटेनर होते ना तर त्यामध्ये भाजी वगैरे स्टोअर करत राहायची. तर तसं होतं. पण आता मोठं फ्रीज आहे, त्यामुळे मला वाटलं तेवढं सामान ठेवू शकते. उलट आता फ्रीज आहे ना माझं रिकामं रिकामं वाटते, कारण त्यामध्ये ठेवण्यासारखं आता जास्त काही नव्हतंच. तर म्हटलं चला, जे काही स्टोरेज कंटेनर वगैरे आहे ना, तर ते मी शनिवारी सगळे घसून टाकले. सगळं छान सुकलं होतं. मग तेच आवरायचं काम आहे ना माझं पेंडिंग राहिलं होतं. तर मग ते पण मी सगळे भांडी जी होती ती सगळी लावून घेतली. कुकर झाला होता, वरणाला फोडणी दिली. एका दुसऱ्या बाजूला खीरसुद्धा बनते आणि म्हटलं चला भज्यांचं पीठ पण थोडं भिजवून ठेवूया. पोळ्यांचं पीठसुद्धा भिजवलेलं होतं. थोड्या पोळ्या करणार होती आणि थोड्या जे आहे ना तर त्या पुऱ्या बनवणार होती, कारण खीरपुरी बनवूयात म्हटलं. आणि सण म्हटलं ना सगळ्यांच्या घरामध्ये तळण गोड काहीतरी असतं. तर पुरण वगैरे काही आम्हाला बनवायचं नव्हतं. तर त्यामुळे म्हटलं खीरपुरी तरी आपण करूयात. नुसतं वरण भात आणि भेंडीची भाजी बनवणार होती. तर ते काही सण केल्यासारखंच वाटत नव्हतं, म्हणून म्हटलं थोडंसं गोड पण करूयात. आणि मुलं असले ना घरामध्ये, कारण काय होतं मुलं खेळायला जातातच आणि मग त्यांच्यामध्ये मी आज हे खाल्लं ते खाल्लं आणि मग हे मुलं म्हणणार आम्ही भाजी पोळी, तर म्हटलं नाही, मुलांसाठी तरी आपण खीरपुरी बनवूयात. आणि असं पण मी आज भजी बनवणारच होती, म्हटलं चला मग त्यातले त्यात थोड्याशा पुऱ्या सुद्धा बनवून घेऊयात, मग खीरपुरी होऊन जाईल. आणि आज आहे ना गुढी उभरून झाली आणि किचनमध्ये येण्याच्या आधी पहिलं मी जे काही काम केलं ना ते म्हणजे दळण केलं, कारण जवळजवळ पीठ हे संपतच आलं होतं. पटकन गहू घेतले आणि निसून वगैरे यांच्याकडे दळण दिलं. तर त्यांनी त्यांची आज दोन्ही कामं खूप प्रॉपर केली. मला दळणसुद्धा दळून आणलं, त्याचबरोबर भाजीपाला, कारण आज आहे संडे आणि संडे म्हटलं ना सकाळी सकाळीच भाजीपाला असतो आमच्या घरी. तर भाजीपालासुद्धा आणून दिला आणि तोपर्यंत सुद्धा माझी ही कामं जी आहे ना किचनमधली स्वयंपाक तर तो झालेला नव्हता, कारण जो काही सणाचा स्वयंपाक असतो ना तर त्याला 2-3 तास कसेही मोडतात. तळण आपण म्हणतो भजी कुरडे, पण त्याला सुद्धा वेळ लागतो. तर मग आणि भजे मात्र छान मी कांद्याचे केले, बटाट्याचे केले. त्यानंतर यांना तर कोणतेही भजे केले ना तर त्यांना फक्त मिरचीचीच भजी लागतात, त्यामुळे त्यांच्यासाठी मिरचीचे भजेसुद्धा केले. त्याचबरोबर कुरडई पापडी ते पण तळून घेतलं. देवांना आणि गुढीला नैवेद्य दाखवून घेतला आणि लगेच गुढीला उतरवून घेतलं आणि नंतर छान जेवण केलं. असा होता आमचा गुढीपाडव्याचा आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस, छान आनंदात गेला. असा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.